नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. Vaishnavi Mahadik ही कोल्हापूरची एक अतिशय सुंदर, आकर्षक आणि यशस्वी इन्फ्लुएन्सर आहे. तिचे सौंदर्य, स्टाईल आणि ग्रेसफुल व्यक्तिमत्व पाहून सर्वजण मंत्रमुग्ध होतात. तिच्या चेहऱ्यावरील तेजस्वी स्मितहास्य आणि डोळ्यातील चमक ही तिची खरी ओळख आहे. पारंपरिक साड्या असो वा मॉडर्न आउटफिट, ती प्रत्येक लुकमध्ये परिपूर्ण दिसते. तिने तिने अल्पावधीतच सोशल मीडियावर प्रचंड लोकप्रियता मिळवली. तिचे इंस्टाग्राम रील आणि फोटोशूट नेहमी व्हायरल होतात. अगदी डिसेंबर दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंत तिचे नवीन रील्स आणि पोस्ट येत आहेत पोस्ट येत आहेत, जे दाखवते की तिचे अकाउंट पूर्णपणे सक्रिय आहेत आणि तिने डिॲक्टिव्ह केलेले नाही. फॅन पेजेसची संख्या देखील झपाट्याने वाढते आहे, जे तिच्या चाहत्यांच्या प्रेमाचे द्योतक आहे. ती कोल्हापुरी संस्कृती, सणसमारंभ आणि फॅमिली ब्लॉगद्वारे लोकांना जोडते. तिच्या पोस्ट पाहून सर्वांना प्रेरणा आणि आनंद मिळतो. दोन हजार वीसमध्ये पृथ्वीराज महाडिक यांच्याशी झालेला त्यांचा भव्य दिव्य विवाह सोहळा कोल्हापूरच्या सर्वात मोठा सोहळा मानला गेला. सेलिब्रिटी, राजकीय व्यक्ती आणि हजारो चाहत्यांच्या उपस्थितीत हा लग्न समारंभ पार पडला. वैष्णवींचा लेहंगा आणि दागिन्यांचे सौंदर्य सर्वांना आवडते. लग्नानंतर वैष्णवीने आपले करिअर आणखी उंचावले. ती फॅशन आयकॉन बनली. कोल्हापुरी साड्या, पैठणी आणि त्यांच्या मराठमोळ्या दागिन्यांमध्ये ते नेहमी छान दिसतात. त्यांच्या फॅशन सेन्सला चाहते नेहमी कौतुक करतात. दिवाळी, गणेश उत्सव, भाऊबीज, पाडवाच्या सणांमध्ये त्यांच्या कुटुंबाचे फोटो पाहून सर्वांना प्रेम आणि एकतेची भावना जागते. दोन हजार पंचवीसमध्ये त्यांचे नवीन सणाचे पोस्ट येत आहेत, जे त्यांच्या सक्रिय ऑनलाईन उपस्थितीचे उत्तम उदाहरण आहे. Vaishnavi Mahadik फक्त सुंदरच नाहीत, तर अतिशय हुशार आणि टॅलेंटेड आहे. त्या गेम्समध्ये उत्कृष्ट कामगिरी करतात. क्वेश्चन अँड आन्सर सेशनमध्ये स्मार्ट आणि अर्थपूर्ण उत्तर देतात. त्यांच्या बोलण्यात एक वेगळाच आत्मविश्वास आणि सौजन्य दिसते. व्यावसायिकदृष्ट्या त्या भगीरथी निधी लिमिटेड या कंपनीच्या डायरेक्टर आहेत. हे त्यांच्या बुद्धिमत्तेचे आणि यशाचे उत्तम उदाहरण आहे. त्या एक आदर्श पत्नी, सून आणि कुटुंबातील महत्त्वाची व्यक्ती आहे. त्यांच्या पोस्टमधून नेहमी सकारात्मकता आणि प्रेरणा मिळते. त्यांचे अकाउंट डिॲक्टिव्ह झाल्याची कोणतीही अफवा किंवा बातमी नाही. उलट त्यांचे नवीन नवीन पोस्ट आणि रील हे सिद्ध करतात की त्या पूर्णपणे सक्रिय आहेत आणि चाहत्यांना आनंद देत आहेत. Vaishnavi Mahadik यांची मेहनत आणि समर्पण पाहता त्या लवकरच मोठ्या स्तरावर यश मिळवेल असं वाटतात. त्या कोल्हापूरची शान आहे आणि मराठी संस्कृतीचा उत्तम प्रतिनिधी आहेत. त्यांच्या प्रत्येक नवीन पोस्टवर चाहत्यांच्या कौतुकाचा वर्षाव होतो. त्यांच्या सौंदर्याने, स्टाईलने आणि व्यक्तित्वाने त्या लाखो लोकांच्या मनात स्थान मिळवले आहे. त्यांच्या फॅमिली ब्लॉगमधून पाहून कुटुंबाच्या नात्याची गोडी जाणवते. सण उत्सव साजरे करताना त्यांचा उत्साह आणि आनंद हा गगनात मावत नाही. त्या नव्या पिढीला पारंपरिक मूल्ये आणि मॉडर्न लाईफस्टाईलबद्दल आणि त्यांचा उत्तम समतोल शिकवतात.
एकंदर Vaishnavi Mahadik यांचं सौंदर्य, बुद्धिमत्ता, यश आणि सकारात्मकतेची परिपूर्ण संयोजन त्यांच्या चाहत्यांसाठी एक प्रेरणास्थान आहे. त्यांचे सोशल मीडिया अकाउंट पूर्णपणे सक्रिय असल्याने चाहते नेहमी त्यांच्या नवीन अपडेटचा आनंद घेतात. त्यांच्या पुढील प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. त्या नेहमी अशाच चमकत राहो आणि लोकांना आनंद देत राहो.